शेतकऱ्यांच्या मोर्चा संदर्भातली मोठी बातमी आहे. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वात निघालेला शेतकरी मोर्चा पोलिसांनी अडवलाय. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी विधानभवनावर हा मोर्चा धडकणार आहे.
आणि न्याय मागणाऱ्या शेतकऱ्याला अडवायचं ही सरकारची भूमिका बरोबर नाही आहे. आम्ही विधानभवनात जाण्यावर ठाम आहोत. आम्हाला विधानभवनात नेलं पाहिजे आणि यांनी सांगितलं ते चर्चा करायला तयार आहे. चर्चा तर किती वेळेस करतात ते, आम्हाला जाऊ द्या ना, फरक काय पडतो? नाही तर आम्हाला गोळ्या घाला, आम्हाला गोळ्या घाला, आम्हाला मारा, आमच्यावर कारवाई करा, आम्हाला फासावर चढवा, काय तुम्हाला करायचं ते करा.
एरवी मरणार आहे, तेरवी मरणार आहे आम्ही.
सोयाबीनला भाव मागणं गुन्हा आहे का? कापसाला भाव मागणं गुन्हा आहे का? आम- आम- आम्हाला सोयाबीनला कमीत कमी नऊ हजार रुपये भाव खाजगी बाजारामध्ये स्थिर झाला पाहिजे आणि कापसाला कमीत कमी साडेबारा हजार रुपये भाव खाजगी बाजारामध्ये स्थिर झाला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. सोयाबीन निर्यात करा, सोयाबीन आयात करू नका, तेलावरची ड्युटी वाढवा. शब्द सरकारने दिलेला आहे, सरकारने हा शब्द पाळला पाहिजे.
सरकारने काय शब्द दिला तो सांगा.
वाणिज्य मंत्री पियुष गोयल आणि राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृहावर आमची दोन तास बैठक झाली. त्या बैठकीमध्ये वाणिज्य मंत्र्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही सोयाबीन एक्सपोर्ट करतो, इम्पोर्ट करणार नाही आणि तेलावरची ड्युटी आम्ही वाढवतो. या बाबतीत मी अमितभाई शहांशी बोलून हा निर्णय तातडीनं घेतो, हा शब्द त्यांनी आम्हाला दिला होता. त्या घटनेला आता नऊ तारखेला ती गोष्ट झाली होती. आता नऊ तारखेपासून इतके दिवस झाले, अजूनपर्यंत निर्णय झाला नाही.
सह्याद्रीची उंची म्हणजे.
Zee चोवीस तास.